मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये असं एक प्रसिद्ध नाव पुसलं गेलं आहे ज्याचं नाव होतं gajanan taur. मित्रांनो, गजानन तौरने लोकांच्या मनामध्ये एक चांगली ओळख निर्माण केली होती आणि एक गँगस्टरची सुद्धा ओळख निर्माण केली होती, पण त्याची आता हत्या झाली आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की गजानन भाऊची कोणी केली हत्या, गजानन भाऊ हा कोण होता आणि गजानन भाऊची खरी इनसाइड स्टोरी काय आहे हे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गजानन तौरचं संपूर्ण नाव गजानन मच्छिंद्र तौर असे होते. गजानन तौरला जालना जिल्ह्याचा किंग असं म्हटले जात होते. मित्रांनो, 11 डिसेंबर 2023 रोजी भर दुपारी 2 वाजता त्याची गोळी मारून हत्या केली आहे. तर 2 गोळ्या त्याच्या छातीवरती लागल्या आहेत आणि 2 गोळ्या त्याला अंगाला घासून गेल्या आहेत. तर गजानन तौर या तरुणाची तिघांनी गोळी मारून हत्या केली आहे आणि त्यातच त्याची हत्या झाली आहे. मित्रांनो, गजानन तौर हा व्यक्ती 2 वर्षापासून खूपच चर्चेमध्ये आलेला व्यक्ती आहे. त्याला मानणारा परिवार हा खूपच मोठा झाला होता, कारण गजानन तौर हा गुन्हेगारी, खंडणी, भांडणे अशा गोष्टींमध्ये खूप वेढून गेला होता. त्यावेळी 2011 पासून आतापर्यंत 16 पेक्षाही जास्त केसेस त्यावरती आहेत. त्याने एक वर्षी NPD अंतर्गत जेलची शिक्षाही भोगली आहे. मित्रांनो, त्याचे वडील मच्छिंद्र तौर हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी होते. त्याच्या घरची परिस्थिती सुद्धा मध्यवर्तीच होती, पण आता गड्याने या 2 वर्षात खूपच काही बदलून टाकले होते. ज्यावेळेस गजानन तौर हा जेलमध्ये होता त्यावेळेस गजानन तौरची टायगर नावाच्या आरोपीसोबत ओळख झाली होती आणि त्यावेळेस त्यांच्या दोघांचा वाद झाला आणि त्या वादाच्या सुडातूनच गज्जू भाऊची हत्या झाली हा पोलिसाचा संशय आहे. मित्रांनो, गजानन भाऊ हा मिडल क्लास फॅमिलीमधून आल्यामुळे त्याला गरिबीची जाण होती. तो मित्रांचे वाढदिवस किंवा लोकांना कोणाला पैशाची गरज लागली तर तो लगेच धावून जायचा. त्यामुळेच गजानन भाऊची लोकांच्या मनामध्ये एक वेगळीच इमेज तयार झाली होती. तर तुम्हाला काय वाटते, गजानन भाऊचा खून कोणी केला असेल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.